श्री श्रीपाद प्रभू व शिवय्या. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. माझ्या कथेचे नाव आहे श्री श्रीपाद प्रभू व शिवय्या. शिवय्याचे पूर्वजन्मीचे कर्मदोष श्री श्रीपाद प्रभूंनी कसे निवारण केले पाहूयात. प्रत्येक मानवाचा जन्म त्याच्या पूर्वसंचितानुसार होत असतो. त्याच्या पापपुण्याच्या आलेखानुसार बऱ्याच वाईट घटना त्याच्या आयुष्यात घडत असतात. जे ग्रह त्याच्या कुंडलीमध्ये हजर असतात त्यांचा प्रभाव त्या मानवाच्या आयुष्यावर पडत असतो. मग ते ग्रह कुठल्याही मानवावर द्वेष वा प्रेम असा भेदभाव करीत नाही. त्या ग्रहांची जी वेगवेगळी किरणे आहेत आणि स्पंदने निघतात त्यांचा परिणाम मानवाच्या जीवनावर होत असतो. त्यांना काळ, वेळ व जागेचे काहीही बंधन नसते. मग तो मानव जगातील कुठल्याही ठिकाणी असला तरी त्याला त्या ग्रहांच्या स्पंदनांचे परिणाम भोगावेच लागतात. वाईट परिणामामुळे होणारे त्रास मंत्रतंत्रज्ञानाने, प्रार्थनेने, नामस्मरणाने व योगशक्तीच्या सहाय्याने कमी करता येतात. जर पूर्वकर्मातील दोष अत्यंत प्रबळ असतील तर सद्गुरू श्रीपाद त्याच्या भाग्याची रेषा बदलवून त्याच्यावरील कर्माचा प्रभाव कमी करू शकतात. श्रीपादांमध्ये जगातील सर्व शक्तींचा साठा असल्यामुळे ते चित्रगुप्ताला आदेश देऊन त्या मनुष्याचे कालचक्र बदलवून टाकू शकतात. श्रीपाद पिठापूरमध्ये राहत असल्यामुळे बरेच लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. पण काही लोक श्रीपादांना ओळखू न शकल्यामुळे श्रीपादांच्या विरोधात कार्य करत होते. नरसिंह वर्मा पिठापूरमध्ये राहत होते. त्यांच्या घरी शिवय्या नावाचा एक नोकर होता. तो नेहमीप्रमाणे नरसिंह वर्मांच्या घरची कामे करीत होता.
एके दिवशी काही कामानिमित्त श्रीपाद प्रभू नरसिंहवर्मांच्या घरी आले. त्यावेळी शिवय्या घरातील पडवीमध्ये साफसफाई करीत होता. शिवय्याने प्रथमच त्या दिवशी श्रीपादांना बघितले. श्रीपादांनी व नरसिंहवर्मांची भेट घेऊन झाल्यानंतर श्रीपाद प्रभू त्यांच्या घरी परत निघून गेले. घरी निघून गेल्यानंतर शिवय्या घरातील कामे करीनासा झाला. तसेच त्याचे मन अस्थिर झाल्यामुळे तो उलटी सुलटी कामे करू लागला व विचित्र वागू लागला. हे असे वागणे पाहिल्यानंतर नरसिंहांना त्याची दया आली व यावर काहीतरी उपाय करायला हवा असे त्यांना वाटले. ते श्रीपादांच्या सानिध्यात असल्यामुळे नरसिंहवर्मांनी श्रीपादांना शिवय्याबद्दलची तक्रार सांगून त्यावर काहीतरी उपाय करण्याची विनंती केली. ज्यावेळी श्रीपादांनी शिवय्याला प्रथम पाहिले त्यावेळी शिवय्याच्या पूर्वजन्मातील घटनाक्रम श्रीपादांच्या डोळ्यापुढे आला. पूर्वजन्मीच्या कर्मातून त्याची सुटका करण्यासाठी व मागच्या जन्माचे देणे फेडण्यासाठी शिवय्याला घेऊन ते स्मशानात गेले. जाताना बरोबर वाळलेल्या औदुंबराची फांदी घेतली होती व ती फांदी शिवय्याच्या हातात देऊन ती त्याला जाळण्यास सांगितली. जसजशी फांदी जळत होती तसतशी त्याच्या कर्माची पापे नष्ट होत गेली व त्या पापकर्मांपासून शिवय्या मुक्त झाला व आनंदाने नरसिंहवर्मांच्या घरी आला व राहू लागला. श्री श्रीपादांबरोबर शिवय्या स्मशानभूमीमधून जाऊन आल्यानंतर त्याच्या वागण्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक पडला. त्यामुळे नरसिंहवर्मांना फार आश्चर्य वाटले. याचे कारण काय आहे हे जाणून घेण्याचा त्यांनी विचार केला. मानवाचा जन्म मागच्या जन्माचा आलेख आराखडा असून तो पूर्वसंचितानुसार अगोदरच तयार झालेला असतो. त्या आलेखातील लेखाप्रमाणे त्या मानवाला आपल्या जीवनाचा प्रवास करावा लागतो. दैवाने प्रत्येकाला बुद्धी दिली आहे. जर त्याने बुद्धीचा उपयोग चांगले कर्म करण्यासाठी केला तर त्याच्या आयुष्यातील कष्ट थोडे कमी होतात.
श्रीपादांनी सांगितले, प्रत्येकाला आपल्या कर्माचे भोग भोगावेच लागतात. जर ईश्वराची कृपा झाली तर त्या मानवाला त्या कर्मापासून नक्कीच मुक्ती मिळते. शिवय्याचेही असेच झाले आहे की वायसपूर गावामध्ये एक मोठा पंडित राहत होता. तो शिवय्यावर फार अत्याचार करीत होता व लोकांना सांगायचा की हा श्रीपाद किती लहान आहे, त्याला सृष्टीची, ईश्वराची, वेदाची काय माहिती असणार. तो म्हणतो ते सर्व खोटे आहे व मी श्रेष्ठ पंडित आहे. शिवय्याने एका जन्मात या पंडिताकडून कर्ज घेतले होते व ते फेडले नव्हते व काही वर्षांनी तो पंडित मरण पावला असता त्याने केलेल्या पापकर्मामुळे पंडिताला ब्रह्मराक्षसाचा जन्म घ्यावा लागला. त्या ब्रह्मराक्षसाकडून शिवय्याला त्रास होत होता आणि त्याच्यापासून सुटका होण्यासाठी मला स्मशानात जाऊन शिवय्याच्या हातून वाळलेल्या औदुंबराची फांदी जाळून घ्यावी लागली व त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून शिवय्याची सुटका झाली व त्यानंतर तो नेहमीप्रमाणे चांगले वागू लागला. श्रीपादांच्या कृपेमुळे शिवय्याचे पापकर्म नष्ट झाले. तात्पर्य श्रोते हो, म्हणून कलियुगामध्ये सद्गुरूंचे महत्त्व व्यापक आहे. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आपण आचरण केल्यास आपल्या संसारात येणाऱ्या सुखदुःखे अडचणी सद्गुरू नेहमीच सोडवितात. अतितीव्र प्रारब्ध सौम्य करतात. आपली संसाराचे नाव शेवटपर्यंत किनाऱ्याला लावतात. म्हणूनच आपण म्हणतो, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते हो, आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.